ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग, लोकसंग्रहार्थ कर्म, भाग चौथा. ओव्या आहेत 165 ते 168 आणि गीतेचा श्लोक आहे 23 व 24. श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्म करूनही मनुष्याला मोक्षप्राप्ती करून घेता येते हे स्पष्टपणे सांगून कर्म करण्याची आज्ञा दिली व जनकाचे व आपले उदाहरण प्रस्तुत केले. आता श्रीकृष्ण आपण कर्मयोग आचरला नाही तर काय होईल ते सांगणार आहेत. श्लोक 23. यदि ह्ययं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जर मी कर्म करण्याविषयी कदाचित निष्काळजी राहीन तर अर्जुना खरोखर सर्व लोक माझ्या मार्गाचेच अनुसरण करतील. श्लोक 24. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्याम कर्म चेदहम संकरस्य च कर्ता स्याम उपहन्यामि माः प्रजाः. जर मी कर्म करणार नाही तर हे लोक नाश पावतील. संकर करण्याला मी कारण होईन. या प्रजेचा म्हणजे लोकस्थितीचा नाश करण्यास कारण होईन.
जे भूतजात सकळ असे आम्हाची अधीन केवळ, तरी न व्हावे बरळ म्हणून या.
सर्व प्राणी समूह आमच्याच तंत्राने चालणारा आहे, तेव्हा तो भडकू नये म्हणून
आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहूनी, तरी प्रजा हे कैसे निस्तरेल.
आम्ही निरीच्छ होऊन आपल्या स्वरूपस्थितीतच राहिलो तर ही प्रजा कशा तऱ्हेने भवसागरातून पार पडेल.
इही आमुची वास पाहावी, मग वर्तती परी जाणावी, ते लौकिक स्थिती आघावी नासिली होईल.
यांनी आमच्या मार्गाकडे पाहावे आणि मग वागण्याची रीत समजून घ्यावी. असा प्रकार असल्यामुळे आम्ही कर्म सोडून राहिलो तर ती लोकांची राहणीच बिघडेल.
म्हणून समर्थू जो येथे आथिला सर्वज्ञते, तेने सविशेषे कर्माते त्यजावेना.
म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे की मला कर्म करून काही मिळवायचे नाही, मी स्वतः परिपूर्ण आहे, तरीही मी कर्म करत आहे. का? तर लोक श्रेष्ठांचे अनुकरण करतात म्हणून. मी जर कर्म करणार नाही तर लोक माझेच अनुकरण करतील. सर्व भूत मात्र माझ्या अधीन आहेत. मी परिपूर्ण स्थिती प्राप्त केलेली आहे, आता मला कर्म करण्याची आवश्यकता नाही असं म्हणून जर मी स्वस्थ बसलो तर लोकांना भवसागरातून पार होण्याचा रस्ता कोण दाखवणार? सर्वसाधारणपणे लोक मोठ्या लोकांचे अनुसरण करतात, ते जसे वागतील तसे वागतात.
तेव्हा श्रेष्ठांवर, समाज धुरीणांवर, नेत्यांवर ही मोठी जबाबदारी असते. त्यांनी आपल्या आचरणावर पहारा ठेवायला लागतो. एवढीशी ही चूक समाजाला घातक ठरून समाजाच्या नाशास कारणीभूत होऊ शकते. तेव्हा मीच जर कर्म करणार नाही तर संकरास व प्रजेच्या नाशास कारणीभूत होईल. संकर म्हणजे वर्णाश्रम धर्माप्रमाणे न वागता आपल्या मनाला येईल तसं कोणत्याही वर्णाने कोणत्याही वर्णाचे आचरण करणे. चार वर्ण व चार आश्रम ही सर्व समाज सुरळीत चालावा म्हणून घालून दिलेली व्यवस्था आहे. वर्ण हे शिक्षण, संरक्षण, संवर्धन या समाजाच्या गरजेतूनच निर्माण झालेले आहेत. त्यातील एखादा मनुष्य जरी आपापले नेमून दिलेले काम करणार नाही तर समाजाच्या गतिचक्राला अडथळा निर्माण होईल. समाज ज्या गतीने पुढे जायला हवा त्या गतीने जाऊ शकणार नाही. आणि जर समाजाचा नेताच असे विपरीत वागू लागेल तर सर्वच लोक त्याच्यासारखं आचरण करायला लागतील. मग समाजोन्नती होणार कशी? आणि हा दोष समाजाच्या नेत्यावरच येणार. तेव्हा आपल्याला पूर्णावस्था प्राप्त झालेली आहे असे जरी मानले तरी प्रत्येकाने आपापले कर्म करायलाच हवे, ते लोकसंग्रहाकडे दृष्टी ठेवून. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की जो समर्थ सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने कर्माचा त्याग कधीही करू नये. लोकांसमोर कर्माचरणाचा आदर्श नसला तर ते अनिर्बंध होतील. भगवंत म्हणतात की म्हणून मी कर्मे करतो. आम्हीच जर निरीच्छ राहिलो तर प्रजा भवसागरातून तरून जाईल कशी? कारण प्रजा आमचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवणार. मीच जर कर्मे सोडून दिली तर प्रजा हे कर्म सोडून देईल व माझ्याकडेच बोट दाखवेल. इथे ज्ञानेश्वरांनी ज्ञानी पुरुषांवर कर्माचरणाची विशेष जबाबदारी टाकलेली आहे. आता पुढे श्रीकृष्ण ज्ञानी मनुष्याने कर्म कसे करावे ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.